जय महाराष्ट्र शेतकरी बांधव, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधव, यावर्षी तुम्हाला जर कपाशीची जर लागवड करायची जर असेल तर चुकूनही टाटा कंपनीची eesha या कंपनीचं वाण तुम्ही अजिबात लावू नका. कारण मागच्या वर्षी काही शेतकरी बांधवांनी टाटा कंपनीची eesha या बॅगेची लागवड केली होती, परंतु लागवड करत असताना त्या पिशवीला किंवा त्या झाडाला कुठल्याही प्रकारचे पाते, फळ वगैरे फळधारणा कुठल्याही प्रकारची लागली नाही, बोंडे वगैरे लागलेच नाही. आणि कंपनीवरती शेतकरी बांधवांनी तक्रार दाखल केली तर त्या कंपनीवाल्यांनी सांगितलं की अमुक अमुक प्रकारचं औषध फवारा, तुम्हाला पाते बोंड वगैरे तुम्हाला तिथे लागतील. परंतु त्या शेतकरी बांधवांनी कपाशीवरती फवारणी केली, परंतु कुठल्याही प्रकारचे बोंड पाते त्याला लागलेले नाही आणि शेतकरी बांधवांना कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये त्यांना नुकसान भरपाई कुठल्याही प्रकारची मिळालेली नाही. आणि जर तुम्ही जर टाटा कंपनीची eesha ही जी वाण आहे तुम्ही जर लावत असाल तर अजिबात लावू नका, कारण कुठल्याही प्रकारचे त्याला बोंड वगैरे मागच्या वर्षी आले नव्हते.
नमस्कार, मी एक शेतकरी आहे हिंगोण्या गावाचा, अंमळनेर तालुक्यात. आम्ही एक कापूस लागवड केली होती, टाटा कंपनीची eesha म्हणून हे वाण होतं. तर ह्या पद्धतीचं हे वाण आम्ही लागवड केलेली आहे. आमची जून महिन्यामध्ये लागवड झालेली आहे. जून महिन्यामध्ये कापसाला आज कमीत कमी 100 दिवस कंप्लीट झालेले आहे. eesha या वाणाला आज पाहतो कुठल्याही फुलपातीचं काही आलेलं नाही आहे. वाटल्यास तुम्ही या ठिकाणी बघू शकता, बघा कशा पद्धतीचं या ठिकाणी आहे का काही फुलपाती, आणि कापसाची परिपूर्ण वाढ झालेली आहे. आम्ही वारंवार कंप्लेंट करून सुद्धा कंपनीचे प्रतिनिधी आले, आमच्या प्लॉटवर प्रतिनिधी आले, त्यांनी सांगितल्या पद्धतीने आम्ही शेंडाखूड केली आणि त्यांनी सांगितल्या पद्धतीने आम्ही स्प्रे पण दिला, फवारा दिला. त्यांनी सांगितलं की अमुक अमुक औषध मारा, त्याच्यानंतर फुलपाती वाढतील. तेही मारून झाल्यावर आमचा कुठल्याही प्रकारचा फुलपाती झाडाला लागलेली नाही. आज 100 दिवस झाले, 100 दिवसात ह्या झाडाला आपण बघू शकता कुठल्याही प्रकारची फुलपाती या ठिकाणी दिसत नाहीये. तर जेणेकरून आमचं इतकं नुकसान झालेलं आहे की एकरी नाही जरी म्हटलं एका बॅगला आम्हाला 25,000 रुपये खर्च आज आलेला आहे. तर आम्ही शेतकरी या ठिकाणी बघा, एवढे शेतकरी आम्ही आहेत, या शेतकऱ्यांनी सगळ्या eesha कंपनीचं वाण लावलेलं आहे. आमच्याकडे बॅगा पण आहेत आणि आमच्याकडे बिलं सुद्धा आहेत. हे बघा, आमच्याकडे बिलं सुद्धा आहेत कंपनीचे. तर कंपनीचे प्रतिनिधींना बोलवल्यावर त्यांनी आम्हाला डायरेक्ट सांगितलं की तुम्ही आमच्यावर कंप्लेंट करून द्या, म्हणजे आम्ही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मोबदला देणार नाही. एवढ्या शेतकऱ्यांची या ठिकाणी फसगत झालेली आहे. तर शासनाने आणि आम्ही शासनाकडे अर्जही केलेले आहेत या अशा पद्धतीचे. तालुका कृषी अधिकारी आणि पंचायत समिती कृषी विस्तार अधिकारी यांना सुद्धा आम्ही अर्ज करून दिला आहे. 12 तारखेचा हा अर्ज केलेला आहे, पण आजपर्यंत कुठल्याही प्रकारची शासनाकडून आमच्या दखल घेतली गेलेली नाहीये. आम्हाला शासनाची आणि कंपनीकडून काहीतरी आम्हाला या पिकाविषयी काहीतरी तोडगा निघाला पाहिजे, जेणेकरून आमचं जे नुकसान झालेलं आहे हे नुकसानाची भरपाई आम्हाला कमीत कमी मिळाली पाहिजे. जर का आम्हाला कुठल्याही प्रकारचं भरपाई नाही मिळाली तर आम्ही या ठिकाणी 20-25 शेतकरी जे आहेत ते आम्ही सामूहिक आत्महत्या करण्यासाठी आम्ही शासन आम्हाला प्रवृत्त करेल आणि कंपनी याला जबाबदार राहील. तर शासनाने याची लवकरात लवकर नोंद घेऊन आमच्या पर्यायाला काहीतरी उत्तर दिलं गेलं पाहिजे.
हे बघा, बिलं आहेत, प्रत्येकाकडे बॅगा आहेत या अशा पद्धतीच्या. सांगा तुम्ही, कोल बोलणार.
नमस्कार.
बोला, शॉर्ट मा बोला.
मी कलालीहून प्रमोद दगाजीराव पाटील. मी या टाटा ईशाच्या कंपनीच्या 6 बॅगा लावलेल्या आहेत. तरी आमच्या शेताला संपूर्ण म्हणजे गावात कमीत कमी 40 ते 45 बॅगा लावलेल्या असतील, तरी एकाही शेतकऱ्याच्या शेतात कापसाला एकही फुलपाती आजपर्यंत काही आलेली नाही आहे. कंपनीने असं अगोदर असं काहीच दिलेलं नाही पॉम्पलेटवर किंवा बिलावर किंवा बॅगवर की एवढा एवढा लेट वाहन आहे म्हणून. तरी आमची शेतकऱ्याची फसवणूक झालेली आहे. तरी आम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही कृषी अधिकाऱ्याकडे आणि पंचायत समितीमध्ये ते लेखी तक्रार केलेली आहे.
लेखी तक्रार
सदर आम्ही कंपनीच्या कर्मचाऱ्यांना बोललो तरी ते म्हणतात काही होणार नाही, एवढ्या दिवस येईल. जवळपास आम्ही 1 ते सव्वा महिन्यापूर्वी त्यांना कॉन्टॅक्ट केलेला होता. ते म्हणजे 8 दिवसांनी गेलं. आता बरोबर 8 दिवस म्हणजे 5 आठवडे होऊन गेले तरी ते शेताला एक पण फुलपाती आलेली नाही. तरी शासनाने याच्यावर काहीतरी दखल घ्यावी एवढी.
दखल घ्यावी.
तर शेतकरी बांधवांनो, कुठल्याही प्रकारच्या कंपनीचा प्रचार किंवा अपप्रचार करण्याचा आपला या व्हिडिओचा हेतू नसून तर शेतकरी बांधवांना योग्य ती माहिती मिळावी म्हणून हा व्हिडिओचा मकसद आहे. कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला मी बनवायचा प्रयत्न केलेला आहे. आता.